नमस्कार मी बाळासाहेब शेटे पाटील लोकपत युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत सहकार राजकारण धर्म अध्यात्म मनोरंजन अशा विविध क्षेत्रांच्या मुलाखती बातम्या आणि सार काही आपल्यासाठी आम्ही घेऊन आलो आहोत काल दिनांक अठ्ठावीस जून रोजी रात्री पेट्रोलिंग करत असताना राहुरी पोलीस ठाण्याचे पोलीस इन्स्पेक्टर श्री ठांगे आणि त्यांची टीम त्यांना माहिती मिळाली की मोटरसायकल वरती कोणी संशयित तीन जण येत आहेत आणि त्यांच्याकडे काही बनावट नोटा असण्याची शक्यता आहे राहुरीमध्ये त्यांना अडवलं आणि त्यांची झडती घेतली तेव्हा ते त्याच्या ते त्यांच्या बॅगेमध्ये एक बनावट नोटा ज्या आहेत त्या मिळून आल्या त्यानंतर त्यांच्याकडे अधिक विचारपूस केली तेव्हा लक्षात आलं की त्यांनी या बनावट नोटा ज्या आहेत ह्या टेंबुर्णी या ठिकाणी बनवलेल्या आहेत तत्काळ हे पथक जे आहे हे रात्रीच ठेंबुर्णी या ठिकाणी गेलं आणि त्या ठिकाणी छापा टाकून पाहिलं असता त्या ठिकाणी एक एक घर आहे तर ते त्यांनी एक भाड्याने चा घेतलेलं आहे आणि त्या ठिकाणी एक पूर्णच्या पूर्ण नोटा छापण्याचं जे युनिट आहे त्या ठिकाणी बनवण्यात आलेलं होतं त्यामध्ये मग जे झेरॉक्स मशीन आहे प्रिंटिंग जे काही प्रिंटिंगसाठी जे काही मशीन आहे ते, ते आहे काउंटिंगसाठी मशीन आहे हे सगळं जे काही मटेरियल त्या का ठिकाणी मिळून आलं नोटांसाठी वापरला जाणारा कागद आहे तो मिळून आला कटर्स मिळून आलेले आहेत आणि त्याच्याबरोबर एकूण साधारणतः सहासष्ट लाख रुपयाच्या बनावट नोटा मग पाचशे रुपये डिनॉमिनेशन दोनशे रुपये डिनॉमिनेशनच्या नोटा काही नोटा ज्या आहेत त्या कट केलेल्या नाहीत अशा या मोठ्या प्रमाणावरती त्या नोटा त्या ठिकाणी मिळून आलेल्या आहेत हे जे तीन आरोपी आहेत ते एक म्हणजे सोलापूर जिल्ह्यातला राहणार रा आहे दोन कर्जचे राहणारे आहेत तिघांनाही ताब्यात घेतलेलं आहे आणि पुढील तपास आम्ही करत आहोत